नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भाजप उत्तर रत्नागिरी जिल्हा पक्ष प्रवेश सोहळा आणि कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 21 महत्त्वाचे निर्णय. महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून गंभीर आजारासाठी मिळणार 10 लाख. पंकज उमासरे मारहाण प्रकरणी मनसे नेते अविनाश जाधव यांची महाड बंदची हाक. आणि दीपवाहिनीचे पत्रकार मंदार आपटे यांची खेड बीजेपी तालुका चिटणीसपदी नियुक्ती. आता पाहूया सविस्तर वृत्त. उत्तर रत्नागिरी या संघटनात्मक जिल्ह्यातील भाजपा परिवाराचं पक्ष संघटन आणखी मजबूत करण्याच्या अनुषंगाने कार्यकर्ता संवाद मेळावा खेडमध्ये दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमादरम्यान जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. तसेच मनसेतील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपा परिवारात प्रवेश केला. यामध्ये माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मनविसे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शैलेश धारिया, मनसेचे माजी रत्नागिरी तालुका शहर अध्यक्ष अद्वैत कुलकर्णी, खेडचे आप्पा बामणे, मयूर दांडेकर, उदय गुहागरकर, माजी नगरसेविका आशा सनगरे, मानसी चव्हाण यांच्यासह रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक माजी नगरसेवक, प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपा परिवारात प्रवेश केला. यावेळी माजी आमदार सूर्यकांत दळवी, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, भाजपा उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, भाजपा दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, भाजपा नेते प्रशांत यादव यांच्यासह अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि म्हणून मी त्यांना तेव्हा म्हटलं की मी नक्की खेडमध्ये येईन. बरेच दिवस खेडमध्ये येण्याची संधी अनिकेतने दिली नव्हती. अनिकेत हल्ली थोडासा बिझी जास्त झाला वाटतं, त्यामुळे अनिकेतला विचारून त्याच्याशी चर्चा करून आम्ही सर्वजण आज इथे आलो. खरं तर आज ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांचं मी मनपूर्वक भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या विश्वासाने आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो की तुम्ही आम्ही सर्वजण एक परिवार म्हणून, एक कुटुंब म्हणून आपण सर्वजण एकत्रपणे या पक्षाला अधिक बळकट करण्यासाठी आपण सर्वजण काम करूया. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना माहीत आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या आहेत. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था या होणार आहेत. केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं NDAचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी एकत्र विचाराचं असं सरकार आहे. त्यामुळे आपण सर्वजण जाणता की आपण या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक विचाराचंच असणारे सरकार हे आणणं ह्या इथल्या असणाऱ्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तर वैभवजी आणि त्यांच्याबरोबर असणारी संपूर्ण टीम यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही यासाठी मानतो की या सर्वांनी पूर्ण विश्वासाने पक्षावरती विश्वास ठेवून, ज्याला म्हणतात की मान ठेवणं म्हणतात, तुझ्या ताब्यात आम्ही आलेलो आहोत, तुला जे वाटेल ते कर, असं जे केलं, मी खरं तर त्यांचं मित्र म्हणून आणि एक त्यांचा सहकारी म्हणून खूप खूप आभार मानतो. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, जो विश्वास तुम्ही आमच्यावर ठेवलाय त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिली जाणार नाही, हेही मी तुम्हाला सांगतो. वैभवजी, आम्ही तुमच्यामध्ये कोकणामधील एक चांगलं युवा नेतृत्व म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, तुम्ही आणि आम्ही सर्वजण या कोकणाला जे आवश्यक आहे, कोकणवासियांना जे आवश्यक आहे ते सरकार आणि सरकारकडून करून घेण्यासाठी जे जे प्रयत्न करायचे आहेत ते एकत्र मिळून आपण सर्वांनी मिळून करूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक आज संपन्न झाली. आजच्या बैठकीत काही मुद्द्यांवरून चांगलीच खडाजंगी झाल्याची माहिती आहे. मात्र आजच्या बैठकीत 21 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागाने महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलाय. महात्मा फुले जनआरोग्य योजनेत विविध प्रकारच्या 2400 आजारांसाठी मान्यता देण्यात आली असून 2399 आजारांसाठी 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार होणार आहेत. तर ज्या काही गंभीर आजारांसाठी अधिकचा खर्च होत आहे त्यात 10 लाख रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे.
अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. मंत्रिमंडळ बैठकीत आज पुन्हा मंत्र्यांनी प्रशासनाला धारेवर धरलं. अजूनही पीडित शेतकऱ्यांना हवी तशी आणि हव्या त्या वेगाने मदत दिली जात नसल्याने अनेक वरिष्ठ मंत्री नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना आणि भाजपच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीत नाराजी व्यक्त केली. मागील कॅबिनेटमध्ये देखील अशीच नाराजी व्यक्त केल्याने मुख्यमंत्री यांनी प्रशासनाला खडसावलं होतं. मात्र आजच्या कॅबिनेटमध्ये पुन्हा मदत पोहोचली नसल्याची तक्रार काही मंत्र्यांनी केली. फक्त मराठवाड्यात नाही तर कोकणात देखील भात पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं कोकणातील सेना भाजपच्या मंत्र्यांनी सांगितलं. तिथे देखील मदत देण्याचं प्रशासनाला निर्देश बैठकीत देण्यात आले आहेत.
आज राज्य मंत्रिमंडळाने आपलं जे महात्मा फुले जनारोग्य योजना आहे या योजनेच्या अंतर्गत 1300 आजार आतापर्यंत अधिसूचित आपण केले होते. आज जवळपास त्याच्यामध्ये वाढ करून 2399 म्हणजे 2400 आजारांकरता आपण त्या ठिकाणी या योजनेच्या अंतर्गत मान्यता दिलेली आहे. किंवा आता 2400 म्हणजे 2399 आजाराकरता 5 लाखापर्यंतचा सगळा खर्च हा सर्व नागरिकांकरता या योजनेच्या अंतर्गत केला जाईल. आणि काही आजार असेही चिन्हित केलेले आहेत की ज्यामध्ये अधिकचा खर्च आहे, असे जे आजार आहेत त्याही आजारांमध्ये चिन्हित आजारांमध्ये 10 लाख किंवा त्यापेक्षा जास्त खर्च देखील देण्याचा निर्णय हा राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. यासोबत अनेक आजारांचे जे पॅकेजेस आहेत हे आता नवीन रेटने म्हणजे काही ठिकाणी आपण जवळपास दुप्पट रेट केलेला आहे, त्यामुळे देण्याचा निर्णय केला आहे. यामुळे हॉस्पिटल्सची मागणी देखील मोठ्या प्रमाणात पूर्ण होणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना पूर्णपणे त्या ठिकाणी मोफत आणि चांगल्या पद्धतीचा उपचार मिळण्याच्या संदर्भातला मार्ग खुला झालेला आहे.
मनसे महाड शहराध्यक्ष पंकज उमासरे यांनी मंत्री भरत गोगावले यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिल्याचा राग मनात ठेवून गोगावले समर्थकांनी उमासरे यांच्यावर त्यांच्या दुकानात घुसून बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना काही दिवसांपूर्वी घडली. या मारहाणीचे प्रतिसाद आता राज्यभर उमटत असून मनसे नेते अविनाश जाधव आज कार्यकर्त्यांसह महाडमध्ये दाखल झाले. जाधव यांनी महाड शहर पोलिसांकडे थेट तक्रार नोंदवत मागणी केली की या प्रकरणातील आरोपींना तत्काळ अटक केली नाही तर सोमवारी महाड बंद करण्यात येईल. आता पोलीस काय कारवाई करतात आणि पुढे राजकीय वातावरण किती तापतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
मला तर आज महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय, कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये बंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे 9 दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालंय आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. सो मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथले DYSP आहे त्यांना भेटलो, त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय, त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे. कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होते तुमच्या फिर्यादीला. तर हे काय लॉजिक आहे ना? एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना. जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत. आता मी एक फोटो दाखवला, तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता. जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे? हा बघा, हा कालचा फोटो आहे, हे बघा,
कार्यक्रमासाठी होते कोटेश्वर.
कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात? म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का? आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक देणार. आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील, इथले उबाठाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. मी महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना.
दीपवाहिनीचे पत्रकार मंदार आपटे यांची खेड बीजेपी तालुका चिटणीसपदी नियुक्ती झाली आहे. तसं नियुक्तीपत्र आज बीजेपी नेते रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी वैभव खेडेकर, केदार साठे, माजी आमदार डॉक्टर विनयजी नातू, सूर्यकांत दळवी, सतीश मोरे, ऋषिकेश मोरे, भूषण काणे आदी उपस्थित होते. दिनांक ५ नोव्हेंबर २०२५ रोजी ॲडव्होकेट वृषाली सावंत यांच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन शिवसेना उपनेते संजयराव कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, ॲडव्होकेट रजत चव्हाण, तालुका प्रमुख अरविंद चव्हाण, सुशांत कदम, योगेश आमरे तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझेरी घाटात बाईकस्वाराचा अपघात झाला असून या अपघातात बाईकस्वाराचा मृत्यू झालाय. घाटात संरक्षण भिंत नसल्याने मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच महाशक्ती रुग्णवाहिका आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. अपघाताला सार्वजनिक बांधकाम अधिकारी आणि ठेकेदार जबाबदार असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. महाडला रेल्वे सुविधा मिळावी या मागणीसाठी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे महाड शहराध्यक्ष पराग वडके यांनी उपोषण छेडलं होतं. या आंदोलनानंतर आता खासदार सुरेश म्हात्रे यांनी महाडला भेट देऊन स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून पत्रकार परिषद घेतली. यावेळी रेल्वे प्रकल्पाबाबत नागरिकांच्या अपेक्षा आणि मागण्या जाणून घेत खासदारांनी सकारात्मक भूमिका व्यक्त केली.
महाडवर एवढी मोठी कृपा आहे की इथून 24 किलोमीटर अंतरावर छत्रपती शिवरायांची राजधानी आहे. या महाड शहरात जो पहिला सत्याग्रह बाबासाहेबांचा झाला 1927 साली, ते 14 तळे देखील महाडमध्ये आहे. आणि आपल्याला कल्पना असेल की कमी हजारो लोक, वर्षभराचा विषय केला तर लाखो लोक या दोन्ही ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. आज तुम्ही एक विचार करा, जर इथं रेल्वेची सुविधा झाली तर किती मोठ्या संख्येने लोक इथे येतील, किती मोठं टुरिस्ट सेंटर उभं राहील, किती हजार तरुणांना इथं काम मिळेल, हॉटेल व्यवसाय चालेल, पाण्याचा व्यवसाय चालेल, रिक्षा असेल, इथं सगळे व्यवसाय हे चालतील. परंतु आज दुर्दैव बघा, छत्रपती शिवरायांची राजधानी आणि बाबासाहेबांचं सत्याग्रहाचं 14 तळ आज इथं हजारो लोक पोहोचू शकत नाही. कारण मी पाहिलं इथून वीर रेल्वे स्टेशन 15 किलोमीटर अंतरावर आहे. तर अशा परिस्थितीत खरं म्हटलं तर एवढे वर्ष या प्रस्तावास वेळ लागावा ही इथल्या सगळ्या राजकर्त्यांची, राज्यकर्त्यांची नाकामी आहे. याचा अर्थ ह्या लोकांना कुठल्या बाबतीत इंटरेस्ट नाही. खरं म्हटलं तर हे त्यांचं काम आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रत्नागिरीचे माजी शहर अध्यक्ष अद्वैत सतीश कुलकर्णी यांचा भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश झालाय. आज 5 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय जनता पार्टी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी आमदार सूर्यकांत दळवी, डॉक्टर विनय नातू आणि वैभव खेडेकर यांच्या उपस्थितीत व कार्यकर्त्यांच्या समवेत त्यांनी खेड येथे पक्षात प्रवेश केला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मत्स्य व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आपण पक्षात प्रवेश केल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान अद्वैत कुलकर्णी हे राज ठाकरेंचे रत्नागिरीतील निकटवर्तीय मानले जायचे. त्यांनी मनसेमध्ये असताना रत्नागिरी शहरातील अनेक प्रश्नांना वाचा फोडली होती. त्यांच्या काळात मनसेने शहरातील समस्यांबाबत अनेक आंदोलनं देखील केली. त्यांच्या शहर अध्यक्षपदाच्या काळात त्यांनी पक्षाची ठाम भूमिका बजावून विरोधकांना घाम फोडला होता. एक युवा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये 10 नंबर वॉर्डमध्ये त्यांच्या नावाची जोरात चर्चा सुरू आहे. त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आता भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर कोणती जबाबदारी देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या अध्यक्षा श्रीमती मायाताई परमेश्वर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने महिला आणि बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्यासोबत त्यांच्या मंत्रालयीन दालनात मुंबई येथे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. यावेळी चर्चा करताना प्रामुख्याने प्रोत्साहन भत्ता वेळेवर न मिळणे, प्रोत्साहन भत्त्यात येणारी तफावत, पूरक पोषण आहाराचा दर्जा सुधारणे, लाडकी बहीण योजनेचा मोबदला दरमहा वेळेवर मिळणे, अमृत आहार योजनेची सर्व बिलं वेळेवर मिळणे आणि सर्व थकबाकी तात्काळ मिळणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आजारपणाची रजा मिळणे, इंधन बिलात वाढ करणे, मोबाईल रिचार्जच्या रकमेत वाढ करणे, अतिरिक्त कामाचा मोबदला देणे, योजनाबाह्य कामाची सक्ती न करणे, रजिस्टर लिहिण्याची सक्ती न करणे इत्यादी मागण्यांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. दरम्यान मंत्री अदिती तटकरे यांनी एकात्मिक बालविकास आयुक्त आणि संबंधित अधिकारी यांच्यासोबत महत्त्वाच्या विषयावर माहिती घेतली. संबंधित अधिकारी सोबत बैठक लावून प्रश्न सोडवण्याविषयी आश्वासन दिलं. तोपर्यंत संघटनेने कोणतेही आंदोलन न करता चर्चेने प्रश्न सोडवावा याबाबत त्यांनी विनंती केली. शिष्टमंडळात अध्यक्षा मायाताई परमेश्वर यांच्यासह तेजश्री गायकवाड, इंदिरा ठाकूर, विमल तिसकर, वनश्री गायकवाड, दीपाली भगत आणि इतर अंगणवाडी कर्मचारी सहकाऱ्यांचा समावेश होता. माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या आस्थापनेवर सन 2000 ते सन 2005 या कालावधीत रोजंदारी तत्वावर नियुक्त करण्यात आलेल्या वर्ग 3 आणि वर्ग 4 मधील कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबत माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या मंत्रालयीन दालनात मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम उपस्थित होते. राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या आस्थापनेवर रोजंदारी तत्वावर नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याबाबत यापूर्वी दिलेल्या निर्णयाबाबत माहिती घेऊन त्या निर्णयानुसार आवश्यक ती कार्यवाही सन 2000 ते सन 2005 या कालावधीत नियुक्त करण्यात आलेल्या रोजंदारी कर्मचारी यांच्या बाबतीत देखील करण्यात यावी असे निर्देश माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी बैठकीत दिले आहेत. या बैठकीस नगरविकास विभागाचे अधिकारी, सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर मुख्य सचिव श्रीमती राधा, नगर परिषद आणि नगरपंचायत अधिकारी, दापोलीच्या नगराध्यक्षा सौ कृपाताई घाग, नगरसेवक तसेच रोजंदारी कर्मचारी प्रतिनिधी उपस्थित होते. चिपळूण येथे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत युवासेना तालुका समन्वयक सुयोग बेलवलकर यांच्यासह 300 शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी सौ दीप्ती दीपक महाडिक यांना चिपळूण तालुका महिला मोर्चा अध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी माजी आमदार डॉक्टर विनय नातू, माजी आमदार सूर्यकांत दळवी, भाजप नेते प्रशांत यादव, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, सतीश मोरे, वैभव खेडेकर, रामदास राणे, तालुकाध्यक्ष विनोद भुरण आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि वैभवजी खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी मंडळ खेडच्या उत्तर सोशल मीडिया प्रमुख पदावर सर्वेश पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.